नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत सहा ते सहा ठिपक्यांची स्वस्तिक रांगोळी बघणार आहोत. तर मी यासाठी सहा ते सहा ठिपके काढून घेते. तर आपले ठिपके काढून झाले, आता आपण काढायला सुरू करू. तर इथे हे चार ठिपके आहे, याला क्रॉस करून घेऊ असं, आणि आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर या ठिपक्याला जोडून घ्यायचं आहे, हे या ठिपक्याला, हे या ठिपक्याला आणि ही या ठिपक्याला. आता आपण हे या ठिपक्याला इथपर्यंत जोडून घ्यायची ही रेष, त्यानंतर ही इथपर्यंत, ही या ठिपक्याला जोडून घ्यायची, ही या ठिपक्याला जोडून घ्यायची. परत आपल्याला ही या ठिपक्याला जोडून घ्यायची आणि ही याला, ही याला आणि ही याला. मध्ये आपण ठिपके काढून घेऊ. याला आपण असं करून असं जोडून घेऊ, याला असं करून असं जोडून घेऊ, याला असं थोडं बाहेर आणून जोडून घेऊ, याला थोडंसं बाहेर काढून जोडून घेऊ. इथे आपण फुल काढून घेऊ, पाकळ्या काढून घेऊ. इकडे पण काढून घेऊ. इकडे आपण अशा पद्धतीने काढून घेऊ.
ही झाली आपली छान स्वस्तिक रांगोळी तयार. अगदी सोपी आहे काढायला आणि दिसायला अतिशय सुंदर.